सहा महिन्यात तीन
आशेची दोरी धरुनी हाती जोजविते ही आई देवकी गाते अंगाई.
सहा महिन्यामध्ये तीन बाळं राहिले मला. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे बहीण भावांनो. तर काल मी एक व्हिडिओ पोस्ट केली होती बहीण भावांनो की पाच दिवसाचं बाळ पोटामध्येच मेलं म्हणून. तर बहीण भावांनो, त्या व्हिडिओला मला आहे ना कमेंट आलेत की ताई म्हणजे रडू नको, काळजी करू नका, म्हणजे टेन्शन वगैरे घेऊ नको, काळजी करू नको, कमेंट वगैरे आलेले. आणि आत्ता मुलं किती आहेत म्हणून, आणि ड डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे का शिजर झाली आहे हे पण मला आलेलं आहे. तर मला माझ्या बहीण भावांना हे सांगायचं आहे, तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त म्हणजे मन देऊन म्हणजे एकदम पूर्ण मला पूर्ण व्हिडिओ मला नाही का असं कमेंटमध्ये आले की रडू नको वगैरे ताई हे ते. तर मला असं वाटतं की माझे व्हिडिओ त्यांनी एकदम म्हणजे असे खरंच एकदम मनावर घेऊन की आपल्या बहीण नाही का ह्याची व्हिडिओ म्हणजे आपण त्यांची लहान बहीण म्हणून किंवा मोठी बहीण म्हणून मी माझे व्हिडिओ म्हणजे माझं मनातलं दुःख मला सांगायचं होतं, सगळ्यांपर्यंत पोचवायचं होतं की तुम्ही बारीक बारीक बाळ आपलं आपलं काळजाचा तुकडा, आपलं पोटाचा गोळा की कसा जपायचा, कोणी कसा नाही जपायचा, म्हणजे कसा जपायचा की असं ब व्हिडिओमध्ये पण बोलले होते की आपले असे डोळे झाक बंद होत नाही तेवढं बारकाईने बहीण भाव म्हणजे माझ्या बहिणींना सांगायचं होतं की लक्ष द्या म्हणून, एक चुकी आपली खूप महागात पडते म्हणून असं सांगायचं होतं. तर तीच माझ्या बहिणींनी माझ्या माझी व्हिडिओ माझ्या बहिणींनी पूर्ण बघितली, त्यांच्यापर्यंत पोचली आणि त्यांनी मला त्यांच्या म्हणजे एकदम त्यांच्या पण भावना दुखवल्या गेल्या बहीण भावांनो का ते माझे व्हिडिओ बघून त्यांना पण ते पण भाविक झाले, त्यांना पण एकदम वाईट वाटलं बहीण भावांनो. त्यांनी पण असं दुःख व्यक्त केलं, त्यांनी मला बोलले, माझ्या बहिणी बोलल्या की ताई रडू नको हे ते नाही का, म्हणजे त्यांचं पण मुलगा को दोन असे दोन तीन कमेंट आले की त्यांच्या माझे जसं झालं तसं पण मा तसं त्यांच्यासोबत झालं होतं. कारण की ससून एक म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी होतं की डॉक्टर लोकं कधी कधी काळजी घेत नाही, सांगत नाही आहे कोणती गोष्ट, आणि बाळ गेलं तरी पण सांगत नाही की त्यांना भीतीसुद्धा वाटत नाही आहे की बाळ गेलं तर गेलं पण त्यांच्या आईला कमी जास्त काय झाल्यावर तर त्याच्यावर काय परिणाम होईल, काय नाही, त्यांच्या नातेवाईकांवर काय गुजरेल, काय वाटेल, त्यांना हे सुद्धा वाटत नाही बहीण भावांनो. म्हणून माझ्या अशा बहिणींनी व्यक्त केले की नाही का असे बरेच डॉक्टर दवा हॉस्पिटल बरेच डॉक्टर लोक असतात की ते आपले थोड्याशा चुकी त्यांना म्हणजे माहिती असेल का नाही माहीत नाही, पण ते सांगत नाही आहेत. बरेच असं जसं माझ्यासोबत घडलं बहीण भावांनो, मी मला बाकीचं माहीत नाही पण माझ्यासोबत जसं घडलं, डॉक्टरांनी मला म्हणजे सोनोग्राफी काढली वगैरे सगळं चेक केलं, तरी पण सांगितलं नाही की बाळ कशाने गेलेलं आहे, पडल्यामुळे गेले का इंजेक्शन त्यांनी मला चुकीचं मा लावलं आणि खूप फास्ट दिलं इंजेक्शन. तेव्हापासून इंजेक्शन पण तेव्हाच लावलं होतं, पडले पण तेव्हाच होते. तर त्या खूप वेगळं झालेलं बहीण भावांनो. म्हणून काय काय डॉक्टरचे पण खूप चुकी असते बहीण भावांनो. तर बहीण मला असंच सांगायचं आहे बहीण भावांनो की कमेंट आलेली आहे मला की माझी डिलिव्हरी कशी झाली. तर माझ्या बहिणीने मला हे सांगायचं आहे की नऊ महिन्याचं बाळ, नऊ महिने पूर्ण झालेले, साडेतीन किलोचं नऊ महिन्याचं बाळ पोटामध्ये मेलं होतं पाच दिवस. तर बहिणींनो, ताई माझे म्हणजे मैत्रिणी माझ्या, की माझी डिलिव्हरी पूर्णपणे नॉर्मल झालेली आहे, पूर्णपणे एकदम म्हणजे असं एकदम कसला प्रॉब्लेम नाही, काही नाही. त्रास तर मला खूप झाला. नॉर्मल म्हटल्यावर मला साडेतीन पाच दिवस तर मी विचित्र बाळ पोटामध्ये मेलेलं ते तर सांगू शकत नाही. पण जेव्हा ते इंजेक्शन देतात ना की त्रास होईल म्हणजे डिलिव्हरी नॉर्मल व्हायचं, ते ते इंजेक्शन बहीण भावांनो इतकं विचित्र होतं म्हणतात ना, मी विचित्र म्हणजे मला सांगताच येणार नाही बहीण भावांनो. आता ज असं चांगलं बाळ असतं पोटामध्ये माझ्या आणि डिलिव्हरीला इंजेक्शन वगैरे दिलं असतं तर मला एवढं काय वाटलं पण नसतं, पण ते मेलेलं बाळ ते बाहेर येणारच नव्हतं. आणि ते इंजेक्शन देऊन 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 मला त्यांनी दीड रात्रीचे साडेतीन दुपारचे साडेतीन वाजल्यापासून बहीण भावांनो अडीच वाजूपर्यंत मी त्रास सहन केला आणि शेवटी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि डिलिव्हरी पण स्वतः मी केली बहीण भावांनो, स्वतः मी डिलिव्हरी केली नॉर्मल. पाच दिवसाचं बाळ मेलेलं डिलिव्हरी स्वतः मी माझी केलेली, माझ्याजवळ सिस्टर नव्हती ना डॉक्टर नव्हती, मी स्वतः डिलिव्हरी केलेली बहीण भावांनो स्वतः. माझी मम्मी हॉस्पिटलच्या बाहेर बसलेली, माझे नवरा वगैरे ते सगळे हॉस औषधं आणायला गेले, ते सिझरसाठीच लागत होतं, ते हॉस्पिटलमध्ये नव्हतं. बऱ्याच ठिकाणी माझे भाऊ, नवरा, पप्पा, ते मामा सगळे फिर म्हणजे गेले होते. माझी मम्मी बाहेर होती. तर तिला ओरड म्हणजे ते मला त्रास होत होता, माझी कंबर वगैरे दुखत होती, म्हणून तिला म्हटलं दाब दाब असे ओरडू ओरडू. सिस्टरने एक दोन वेळा ओरडलं, शेवटी सिस्टरने मम्मीला बाहेर बसवलं, थोडं दार लावलं, दार लावलं, थोडंसं खिडकी उघडी ठेवलेली म्हणजे माझा आवाज तिथपर्यंत पोहोचेल म्हणून. आणि अडीच वाजता अक्षरशः मी अडीच वाजता स्वतः डिलिव्हरी मी माझी डिलिव्हरी, माझ्या बाळाची डिलिव्हरी, मेलेल्या बाळाची डिलिव्हरी बहीण भावांनो, नऊ महिन्याच्या साडेतीन किलो वजनाचे पाच दिवस मेलेल्या बाळाची डिलिव्हरी स्वतः मी रडू रडू देवाला हात जोडू जोडू डिलिव्हरी स्वतः माझी मी ओर म्हणजे इकडं तिकडे हे करू करू स्वतः मी डिलिव्हरी बहीण भावांना केलेली आहे. माझी डिलिव्हरी सिजर वगैरे काय झालेली नाही, माझी डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे. आणि बहीण भावांनो मला which comment पण आलेली आहे की तुम्हाला मुलं किती आहेत.
तर बहीण भावांनो, मला तीन मुलं आहेत आणि असं झालेलं आहे बहीण भावांनो, सहा महिन्याचं माझं म्हणतात ना सहा मासे पाळणा एक वर्षाचं काय असतं, तर माझं सहा मासे पाळणा आहे. पहिली मुलगी पण मला सहा महिन्यात राहिले लग्न झाल्यावर आणि हे पण नंतर सहा महिन्यात राहिले मुलं. बहीण भावांनो, माझे मुलं तीन आहेत आणि ते पण बहीण भावांनो एकाच पोटात एकाच महिन्यात म्हणजे एकाच सोबत तीन मला जुळे मुलं झालेले आहेत. तिळे बोलतात ना, तीन तिळे मुलं झालेले आहेत मला. एक मुलगी आणि दोन मुलं मला तिळे मुलं झाले आहेत. एकाच दिवशी मी माझ्या मुलांना तिघांना जन्म दिला बहीण भावांनो. सिजर झालेलं आहे माझं, नॉर्मल नाही झालेलं, दुसरं सिजर झालेलं आहे. आणि एकाच दिवशी एकाच दिवशी मी माझ्या तीन मुलांना जन्म दिला बहीण भावांनो. असं झालेलं. तर मला तीन मुलं आहेत आणि माझे मुलं आता सध्या पाच वर्षाचे आहेत, व्यवस्थित आहेत, छान आहेत, शाळेत वगैरे जातात. तर म्हणतात ना बहीण भावांनो, दुःख भेटलं मला. दुःख म्हणजे दुःख असतं बहीण भावांनो, एवढं असो एवढं असो, दुःख दुःख असतं बहीण भावांनो. पण माझी पहिली मुलगी गेली ना, तर मी म्हणते तिचंच पायगुण म्हणा, तीच लक्ष्मी माझी, की तिने मला सहा महिन्यात तीन
दिलास झोका दिला उबारा, कंठात झरल्या अमृतधारा.
सहा महिन्यामध्ये तीन बाळं राहिले मला.
दिलास झोका दिला
सहा महिन्यामध्ये बहीण भावांनो मला तीन बाळं राहिले. सिजर झाले, बाळ वगैरे व्यवस्थित होते, झाले तेव्हा एकदम बाळ व्यवस्थित होते. तो आनंद बहीण भावांनो सांगता येणार नाही. इतका आनंद होता ना बहीण भावांनो, इतका आनंद. तीन तीन बाळ, एक मुलगी आणि दोन मुलं बहीण भावांनो. म्हणजे मला तर विश्वास बसत नव्हता. मी डिलिव्हरी झाली माझी, मी रडले इतकं. असं माझे जे सिस्टर डॉक्टर होते मॅडम, माझ्या बाजूलाच होते त्या, डिलिव्हरी केली त्यांनी. मी बाळ झालं, मला बाळाचा आवाज कानामध्ये आला बहीण भावांनो, रडायचा. पहिलं बाळ झालं, मग पहिला मुलगा झाला, नंतर मुलगी झाली आणि पण परत मुलगा झाला एका सोबत. हा बहीण भावांनो, तीन जुळे मुलं होते बहीण भावांनो. त्यांचा आवाज जर बाळाचा पहिला आवाज आला ना कानात, मी इतकी रडत होते बहीण भावांनो, इतके रडत होते ना. तेव्हापासून पाच वर्ष झालं बहीण भावांनो माझं सगळं डोकं अर्धं दुखते. तेव्हापासून अजूनपर्यंत पाच मी रडले डिलिव्हरीमध्ये, माझं डोकं अर्धं दुखते. आणि बहीण भावांनो पाच डिलिव्हरी क म्हणजे असं आवाज आला कानाला तर बहीण भावांनो मी इतके रडले, इतके रडले ना, डॉक्टरसुद्धा मेन जे डॉक्टर डिलिव्हरीचे मॅडम मेन त्यासुद्धा माझ्या असा हात धरून टाईट रडत होते बहीण भावांनो. तर डॉक्टर आणि शि टाके शिजर झालं होतं तर खूप रडत होते, तर मला रडणंच आवरलं नाही बहीण भावांनो. तर डॉक्टर ते सगळे म्हणतात ते पण रडले डॉक्टर. आणि बहीण भावांनो माझं शिजर करायला सतरा ते अठरा जणं होते, तीन बाळं त्यांच्या हॉस्पिटलमध्ये होणार होते, तर ते तीन जणं ए सॉरी तीन बाळं बघायला सतरा ते अठरा लोकं होते बहीण भावांनो. आणि अख्खा वॉर्ड जेव्हा बाहेर बाळं वगैरे सगळे व्यवस्थित झाले तर रूममध्ये शिफ्ट करतात तेव्हा बघायला इतके हॉस्पिटलमध्ये गर्दी होती बहीण भावांनो, इतकी गर्दी होती रे बापरे, खूप गर्दी होती. आणि बाळ बघायला येतात ना तर माझे बाळ असे बघायला आलते ना तर साडेतीन हजार रुपये माझ्या बाळांना असे जमा झाले होते बहीण भावांनो. ते येतात ना तेव्हा असं मम्मीकडं माझ्या, मी तर मला तर शुद्ध नव्हती, मी तर बेशुद्धच होते, मला काहीच माहीत नाही. साडे मला साडे अकरा वाजता नेलं, सातपर्यंत मला काही समजत नव्हतं, इंजे ते कोणी बोललेलं कळत नव्हतं काय नव्हतं, इतकं मी मला बेशुद्ध झाले होते, मला काही समजत नव्हतं. येत होते बघत जात होते, इतके सगळे लोक गच्च फक्त दिसत होतं, मग असं बघत होते, पण मला भान नव्हती काय बहीण भावांनो, काहीच भान नव्हती. आणि बाळ असे बाजूला बेडवर झोपवलं होतं, मी बा बाजूला होते. तर एकदम छान वाटलं बाळ बघून, रडले खूप खूप रडले. डॉक्टर मला म्हणले तर नाही का थोडं झालं आहे चांगलं देवाच्या आशीर्वादाने, पण शिजर चालू आहे, शिजरमध्ये रडले तर टाका कट म्हणजे नाही का थोडं कमी जास्त काय झालं तर तुझं अवघड होईल. आता मुलं आहे चांगलं, त्यांनाच सांभाळ येते का टेन्शन नको घेऊ. एकदम मुलगा पण झाली झाला आणि मुलगी पण झालेली आहे, तर काय टेन्शनमध्ये एकदम छान ना झालं ना बहीण भावांनो, म्हणजे शब्द नाही मला बोलायला. आणि डॉक्टर जे मेन डॉक्टर आहेत ना ते माझ्या मागं खूप म्हणजे अजून सध्या पण मला म्हणतात ते की तीन बाळाचा आणि आमच्या नव माझं माझा आणि माझ्या नवऱ्याचा फोटो आहे ना तिथं समोरच हॉस्पिटलमध्ये लावायचा, जेणेकरून ह्या हॉस्पिटलमध्ये कळेल की डिलिव्हरी तीन बाळांची डिलिव्हरीसुद्धा नाही का केलेली म्हणून, म्हणजे म्हणतात ना रेकॉर्ड ब्रेक झाला हॉस्पिटलचा, असं त्या हिशोबाने डॉक्टर मला बोलले होते. आणि बहीण भावांना अक्षरशः माझं Vaishali Dabhade म्हणून ह्या महिलाने तीन बाळाला जन्म दिला असं बोलून माझं टी व्हीलासुद्धा न्यूजलासुद्धा आलं होतं बहीण भावांनो. माझं न्यूजलासुद्धा नाव टी व्हीलासुद्धा नाव आलं होतं की तीन ह्या ह्या हॉस्पिटलमध्ये कोकाटे हॉस्पिटलमध्ये चंदननगरला Vaishali Dabhade ह्या महिलेने तीन बाळांना जन्म दिला हे सुद्धा आलं होतं बहीण भावांनो. तर असेच बहीण भावांनो तुम्हाला माझ्या मुलीचे लहान लहान माझे माझ्या मुलांचे व्हिडिओ मी पोस्ट करत राहील. तर मला असं सपोर्ट करा आणि माझ्या मुलां म्हणजे असंच तुमचा आशीर्वाद राहून द्या. जशी माझी पहिली व्हिडिओ इतकं सगळ्यांनी मला सपोर्ट केलं, पहिली व्हिडिओ बघितली, कमेंट छान छान केलं, तर मलाहीच माझ्या बहिणीला सांगायचं होतं की ताई मला तीन मुलं आहेत, नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे आणि आता तीन जुळे मुलं झालेले आहेत, ते सिजर झालेले आहे, एकदम व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे. तर असंच तुम्ही पण काळजी घ्या. दुःख हे सगळ्यांच्या आयुष्यात येत राहतं, थोडं तरी दुःख असलं तर देव आपल्याला एवढी खुशी देतो, हे मात्र कधी विसरू नका बहीण भावांनो. एवढंच बोलून काय म्हणजे म्हणतात ना कधी कधी शब्द नसतात बहीण भावा बोलायला, खूप म्हणजे खूप विचित्र ह्याच्यामधनं माणूस गुजरत असतो. जी माझ्यावर गोष्ट जी माझ्यावर वेळ आलती ना ते मी म्हणते कोणावरच माझ्या बहिणीवर कोणावर यावं नाही. असं काय म्हणजे बारीक बारीक ह्याच्यामध्ये लक्ष द्या बहीण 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 भावांनो. एवढंच बोलणं आहे. भेटू नंतर.